नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते मी सुनीता आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज काय मी मार्केटमध्ये जाणार आहे. तर सर्वात प्रथम तर मला इशला ब डबा द्यायचा असतो नऊ वाजेपर्यंत तो, तर त्याच्यासाठी डबा मी रेडी करून ठेवणार आहे. आणि मार्केटमध्ये गेल्यावर थोडं वेळ झाला तरी चालेल. तुम्हाला जसं की माहिती आहेच, मी सांगतच आहे की आमच्या इकडं पाचला पाणी येतो. तर पाचला पाणी आल्यावर लवकर लवकर कामं आवरावं लागतं, नऊ वाजेपर्यंत पाणी असतो. तर आज विचार केला आहे, खूप आठ दिवस झाले मंडळी, मला असं वाटते ना की लोणचं खावं, एवढं जिभेला पाणी सुटलं आहे ना, गावची आठवण येत आहे. आणि सकाळी बघा, रोज सकाळी जेव्हा मी शाळेत जायची तेव्हा आई, जेव्हा मी दहावीला दहावीपर्यंत शाळेला गेले ना, तेव्हा मी गरम गरम जुंधळ्याची भाकर आणि खार दूध घेऊन जायचे, जेवण करून जायचे. तर आई मला येईपर्यंत मी गावात म्हणजे घराच्या जवळ असं विहीर होती, आम्ही सगळे मैत्रिणी ग्रुप बनवून आम्ही कपडे धुवायचो, मग नंतर शाळेत जायचो. देवपूजा, पाणी वगैरे सगळं आम्ही एकत्र काम करायचो. विहिरीवर, विहिरी असतात ना गावामध्ये विहिरी, त्या विहिरीवर जाऊन सनी कपडे धुवायचो आम्ही सगळे एक चार तीन चार पाच मैत्रिणी. डेली आमचं टायमिंग वगैरे ठरलेलं असायचं. तर घरी गेल्या गेल्या मला आई गरम गरम जुंधळ्याची भाकर, लोणचं आणि दूध हे जेवण करून सवय पडलेली आहे. आणि एवढं जुबी जिभेला माझ्या टेस्ट आहे ना, अजून पण माझ्या जिभेला असं म्हणजे पाणी सुटते, म्हणजे खूप आठवण येत आहे. आणि गावचं सारखं लोणचं तर इथं किती जरी ट्राय केलं तर बनणार नाही. आणि मी यंदा बनवलं पण नाही, मग म्हणलं की जाऊ दे आत्ता कसंही करून, एवढं पाणी सुटते, एवढं आठवण येते, मिस करते खूप. तर म्हणलं आता आईच्या हाताचं नाही तर नाही, मग मी स्वतःच जाऊन मार्केटमध्ये बघते, जर भेटले तर आंबे मी घेऊन येणार. आणि ॲक्च्युली मला माहिती पण नाही आहे की ते आंबे कसे असतात लोणचं घालायचे, तरी थोडंफार माहिती आहे आई काय करायची कसं करायची. तर आई माझी लोणच्याचा आंबा मला एवढं समजणार नाही, तरी कोणतरी मार्केटमध्ये भेटणार. जसं मसाला बनवले, मसाला बनवते वेळेस पण मला बिलकुल आणा अनुभव नव्हता. तर एक काकी आल्या आणि त्या काकी एक काकी आल्या आणि त्या काकी म्हणल्या की मी सगळे मसाले तुला लिहून देते आणि मसाला तयार झाला घरी गेलेस तर तेव्हा मला फोन करून एकदा सांग की मसाला कसा झाला आहे. असंच देवस्वरूपात अजून कोणीतरी भेटतील आणि मला त्याची मार्केट म्हटल्यावर कोणी ना कोणी सांगणार असतंच.
विचारल्यावर. तर बघूया, आंबे माहिती नाही कसं घ्यायचं. तर आता मी लवकर स्वयंपाक करून घेणार आहे आणि यशला लवकर जायचं आहे, तर वेळ झालं तरी चालेल म्हणून मी लवकर स्वयंपाक करून जाणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहेच की पाच वाजता पाणी येतो, तर नंतर संध्याकाळी वगैरे पाणी येत नाही, त्यासाठी जरा लवकर आवरून सणी मी जायचा प्रयत्न करते. मार्केट पण सकाळचाच छान असतो आणि सकाळीच म्हणजे सकाळ सकाळीच आपले गावचे वगैरे आंबे आलेले आपल्याला छान आंबे वगैरे भेटतात, तरी ट्राय करते. सगळे किचनचं काम वगैरे आवरून घेतलेलं आहे, आंघोळ करून घेतलेलं आहे आणि आता पटकन मी स्वयंपाक करून घेते आणि पुढे तुम्हाला मी भेटते.
तर गरमी तर खूप होत आहे. सकाळ सकाळी मी स्वयंपाकाला म्हणलं तर थांबायला नको वाटत आहे. एवढं म्हणजे आभाळ असल्यामुळं काय माहिती गरम होत आहे, खूपच गरम म्हणजे खूपच गरम. तर मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान रात्री जरी वट्टा क्लीन करून घेतलं तरी सकाळी एकदा वट्टा क्लीन होतोच माझा. परत गॅसला हात पुसणं, परत एकदा सकाळी आणि साफ करणं हे असतंच, नाही तर बिलकुल चांगलं वाटत नाही. तर बघू शकता सर्वात प्रथम मी जे आहे पीठ मळून घेतलेलं आहे, भाजीला तडका दिला आणि पूर्ण भाजी खाली सांडली, परत साफ करून परत त्याला या साईडला ठेवलेला आहे आणि या साईडला मी आता चपात्या करून घेतलेला आहे, परत पुसून या साईडला ठेवलेला आहे. बिलकुल घाण आवडत नाही, सारखं पुसत असते मी. तर बघा आता मी इथं चपात्या बनवून घेतलेला आहे आणि इकडं भाजी शिजत आहे माझी. तर फटाफट चपात्या बनवून घेते आणि पुढे तुम्हाला भेटते. तर जास्ती काही करणार नाही, वरची टाकी खालची टाकी भरून घेतलेला आहे आणि यशला सांगून जाते आणि डब्बा वगैरे भरून जाते. मग यश गेला तरी टेन्शन राहणार नाही. तर पटापट त्याचे एक साईडला मी चपाती थंड करायला पण होतील म्हणून या साईडला चपात्या खालती टाकून घेतलेला आहे पंख्याच्या खाली आणि डब्बा वगैरे भरून मी लगेच तुम्हाला पुढे भेटते. लवकर जेवढं गेलं ना मार्केटमध्ये तेवढं छान छान भेटतं, एवढा तरी अनुभव आहे. कारण सकाळ सकाळी जे आहे मार्केटला आम्ही दादरला जायचो तेव्हा गणपतीला, सिद्धिविनायकला, अंगारका संकष्टी होती तेव्हा, तर अंगारिकाला गेलो तेव्हा संकष्टीला पहाटे पाच वाजताच आमच्या इकडचे जे भाजीवाले होते ते आम्हाला भेटायचे आणि पाच वाजता ते लोकं जाऊन इकडं यायसाठी आपल्या ठेशनवर भेटायचे आम्हाला. तर एवढं म्हणजे लवकर मार्केट असतो, तर तेवढं लवकर तर आपल्याला होणार नाही. तर बघू जेवढं होता होईल लवकर जायचा प्रयत्न करते. तर बघा तुम्ही, मी छान असं चपात्या करून घेतलेल्या आहे. चपाती माझी जी आहे थोडी मोठीच असते, पातळ मला चपात्या म्हणजे बारीक असं चपात्या जमत नाहीत, मी मोठे मोठे चपात्या लाटून घेते आणि मस्त चेंज वगैरे करून घेतले. आणि आता सहा वाजलेले आहेत, प्रसाद आलेला आहे माझ्या दुसऱ्या बाजूला. आता मोठे झाले ते बसत नाहीत माझ्यासोबत, आधी माझ्यासोबत यायचे लेडीज डब्यामध्ये, तर आता जेंट्समध्ये पाठीमागच्या डब्यामध्ये बसलेला आहे. सकाळची गर्दी बघू शकता तुम्ही, एकदम नॉर्मल आहे. आता कुर्ल्याला उतरलेलो आहे, प्रसाद जात आहे पुढे, तर मी पाठी आहे त्याच्या. तर दोघं आम्ही कुर्ल्याला पोहोचलेलो आहे. आता पुढची ट्रेन आहे जी आम्ही दादरची पकडलेली आहे कुर्ल्यावरून. तुम्ही बघू शकता किती सारे ताई आहेत जे माऊली झोपलेले आहेत, आपल्या बॅगला कच्च पकडून झोपलेले आहेत. बघा, सकाळचं काम आवरून जॉब करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. तर मुंबईमध्ये खूप सारे असं महिला आहेत जे सकाळी लवकर काम करून जातात. आणि बघू शकता तुम्ही इथं मी तुम्हाला दाखवत आहे, बॅगला गच्च पकडून त्या ताई ज्या आहेत मस्त झोपलेल्या आहेत. म्हणजे त्यांना एक तासाचा तरी प्रवास असेल तर तेव्हाच तर ते झोपी जातात. सकाळचं काम आवरून येणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे स्वतःमध्ये. तर मी आता इथं दादरला उतरलेलो आहे, आम्ही दोघंही दादर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रज जास्ती काही एवढी गर गर्दी नाही, मला वाटते सात आठ वाजताच गर्दी खूप असते ऑफिसला जाणारे. तर प्रसाद मला म्हणतोय, मम्मी व्हिडिओ वगैरे काही करू नको मम्मी, आपण घेऊया आंबे घेऊया, आंबे भेटले तरी बस झाले, आंबे पाहिजे आपल्याला. हे करत बसलं तर आपले आंबे सं भेट भेटणार नाहीत, उशीर झाले तर असं वाटतंय त्याला. तर बघू शकता हे मला भीती वाटत वाटते तरी पण मी चढते, कारण खूप मुळ शिड्या आहेत चढायला, मग याच्यावर बरं पडतं. तर आता थोडं सवय झाल्या म्हणून काय वाटत नाही मला पण. तर बघू शकता खूप सकाळची गर्दी आहे तरीसुद्धा. तर हे सकाळचे जे आहे दादरमध्ये सगळे गावाकडून वगैरे आलेले सकाळ सकाळी असतात, जिकडं तिकडं ज्याच्या ज्यांचं त्यांना जायचं असतं. तर हे सकाळचं मी तुम्हाला दादरच्या इकडचं मार्केट दाखवत आहे, भाजी मार्केट. तुम्ही बघू शकता खूप सारी असं प्रचंड गर्दी आहे मार्केटमध्ये. तर कोथिंबीर आहे, कोथिंबीर भरपूर आलेला आहे मार्केटमध्ये आणि वीस वीस रुपयालाच गड्डी म्हणत आहेत. आपल्या इकडं दहा रुपयाला जरी म्हणलो तर दोनच काड्या कोथिंबीरचे भेटतील. आणि कढीपत्ता दहा रुपयाचं जरी घेतलो ना आपण, दहा रुपये जरी देऊन आपण पैशानं घ्यायला गेलं तर कढीपत्ता तर बिलकुल देतच नाहीत. फक्त कोथिंबीर पाच रुपयाचं घेतलं तर मसाल्यासोबत कढीपत्ता मागितलं तर दोन काड्या भेटतात आमच्या इकडं तर, नाहीतर बिलकुल कढीपत्ता भेटत नाही. तर इथं दहा रुपयाचं मी कढीपत्ता विचारले तर भरपूर देत होते. तर इथं बघू शकता मक्का आलेला आहे, शेंगा आलेले आहेत, ओले शेंगा, तीन तीन जे शेंगा आहेत म्हणजे तीन शेंगाचा एक शेंग इथं मला भेटलेले आहेत. खाराचे आंबे तुम्ही बघू शकता. तरी तुम्ही बघ, हा हे जे काका आहेत ना ते मला सांगत आहेत की हे खाराचेच आंबे आहेत म्हणून, तरी थोडं दाबून वगैरे बघून घेते. लेट घेतल्यामुळं थोडं आल्यामुळं जरा आंबे खराब झालेले वगैरे असतात, वाऱ्यानं पडलेले वगैरे असतात, दाबून वगैरे बघून मी कुठं छान भेटतील तिथं घेते. तर तुम्ही बघू शकता आणि तुम्ही बघा आणि मला पण कळवा, सांगा की हाच आंबा असतो का लोणच्यासाठी. तर तिथे काकी आल्या होत्या, त्या काकी मला सांगितल्या हाच आंबा आहे जे खार घालतात आणि त्याच्यासाठीच आहे हा आंबा म्हणून. तर बघूया जे आवडले ते घेते. भरपूर मी आंबे बघितले इकडं तिकडं, म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या शॉपवरती जाऊन. तर बघू शकता आंबे सगळे जे आहेत, जे लोणच्याला बोलत आहेत ते आंबे सगळे एकच आहेत, म्हणजे खाराचा आंबा आहे असं मला पण वाटत आहे. तर इथं मला भेटलेले आहेत केसर आंबे. तर काका मला तीनशे ऐंशी रुपये किलो म्हणत होते, तर मला थोडं कमी करून देत आहेत. मी एक तीन चार डझन घेत घेत आहे, तीन चार किलो. तर चार किलो मी आंबे घेतलेले आहे केसर आंबा खायासाठी मुलांना. तर तुम्ही बघू शकता इथं काकापाशी मी खाराचे पण आंबे घेतलेले आहेत, चांगले आहेत. आणि इथंच मी सगळं घेतलेलं आहे. आणि पुढे जा जर छान भेटले तर अजून थोडं खाण्यासाठी मुलांना घेणार आहे. तर खूप मोठा मार्केट आहे. मीही ह्या हा पहिलाच अनुभव घेतलेला आहे. मला माहिती होतं की इथं आहे म्हणून, तर मी आलेले. तर बघू शकता आता मी ट्रेनमध्ये बसलेले आहे. तर आंबे आणि थोडं लसूण आणि थोडं कोथिंबीर पण घेतलेलं आहे. तर आम्ही निघालो आहे तिथून. आठ वाजलेले आहेत, साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत. तर घरी येता येता साडेआठ वाजले होते. तर मी आल्यावरचा हा व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. घरी आले, पाणी होता अजून, साडेआठ वाजले होते. तर पटापट मी आंबे धुवून घेतलेले आहे सगळे खायचे आणि एक लोणच्याला जे घेतलेले होते ते आंबे. तर मला कलर कार्पेट वगैरे घातल्यापेक्षा तर हा आंबा छान वाटतो, हिरवा का असेना. हा पाड आंबे आहे, हे पाड आंबे आहेत जे काका मला सांगत होते हे झाडाला पिकलेले आहेत, ते पाड आंबे आहेत म्हणून मी साईडला ठेवलेलं आहे, जरा खायला ल मुलांना होतील म्हणून धुवून पण घेतलेलं आहे सगळं काही. आणि किचनचं काही राहिलेलं बाकीचं काम सगळं आवरून घेतलेलं आहे. सगळं किचनची सफाई वगैरे करून घेतलेलं आहे, पाणी भरून घेतलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. परत भेटूया छानशा व्हिडिओसोबत. बाय.